Shabd Mann ani Prem, अहय, Shubh Kriya. So part आहे 291. पार्ट 290 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh मस्त रात्री व्हिडिओ कॉल करून Navishaसोबत काम घेऊन बसतो. तर रुसून बसलेली Kriya jealous होत मस्त Shubhच्या गोदीमध्ये बसून काम ठेवायला भाग पाडते आणि तसंच Shubh उचलून घेतो Kriyaला आणि बेडरूममध्ये घेऊन जातो आणि मग किस करू लागतो तसंच. सो आता पुढे बघूया. Kriya तसंच Shubhला फक्त बघत असते एक नजरेने आणि Shubhचं लक्ष जातं तसंच. तर Shubh तसंच कमरेला पकडून जस्ट तिथे फिंगरने असा टीस करत बोलतो की काय झालं Kriya darling, असं का बघत आहे? तर Kriya तसंच मस्त Shubhचा दुसरा हात आपल्या हातात घेऊन बोलते की मस्त वाटतं मला जेव्हा आपण जवळ असतो, सोबत असतो आणि असं काहीतरी करत असतो. तर Shubh बोलतो की हो का, आणि मगाशी मी काम करत असताना तुला इतकं जेलस फील का झालं ग? बोलत नव्हती ना, मग अचानक काय झालं जे लगेच येऊन बाजूला पण बसली आणि गोदीमध्ये पण आली? तर Kriya तसंच Shubhच्या हातावर किस करत बोलते की चिडू दे, भांडू दे किंवा काहीही होऊ दे, पण तू माझा आहेस आणि माझाच राहणार आहेस आणि हे मी सर्वांसमोर प्रूव्ह करू शकते, मग ती Navisha असू दे किंवा कोणीही असू दे. आणि मेन म्हणजे रात्री कुठलंही काम घेऊन बसायचं नाही, कारण हा पूर्ण वेळ माझा आहे आणि नेहमी राहणार आणि इवन लग्नानंतर पण यात बदल होणार नाही आहे. तर Shubh तसंच Kriyaच्या बाजूला होऊन वन साइड टर्न होतो Kriyaकडे बघत आणि खाली मांडीवर हात फिरवत मस्त शोल्डरवर फ्रंट साइड किस करत बोलतो, बेबी तू नको टेन्शन घेऊ, काम अचानक वाढवलं गेलं म्हणून रात्री काम करायचं होतं, पण तू बोलली तर नाही करणार, डोंट वरी. बाहेर पाऊस सुरू असतो आणि बेडरूम विंडो आणि बाल्कनी डोअर ओपन असतो, तर थंड वारा येऊ लागतो खूप. तर Kriya तसंच मस्त ब्लँकेट घेते दोघांवर आणि आता Shubh सरळ लेटून असतो, तर Kriya मस्त चेस्टवर डोकं ठेवून लेटून घेत असते. Then डोळे बंद करत Shubhला बोलते की आज मला स्टोरी ऐकायचा मूड होत आहे, सो चल स्टोरी सांग मला एक मस्त क्यूट चाइल्डहुड स्टोरी. तर Shubh बोलतो ओके थांब, आधी विचार करू दे. तर Kriya okay बोलून तसंच लेटून असते शांत आणि मग Shubh start करतो स्टोरी सांगायला. आणि या दरम्यान मस्त Kriyaच्या ओपन हेअर्समधून हात फिरवत असतो. अह, very very cute. <laughs> Childhood story काय असेल नक्की? तर Shubh बोलतो, मी थर्ड स्टँडर्डमध्ये होतो तर माझी क्लास टीचर होती तनुश्री मॅम. तर तिचं लग्न झालेलं नव्हतं आणि ती माझ्या घरापासून ऑलमोस्ट 2 किलोमीटर लांब राहायची आणि स्कूल माझ्या घरापासून 5 किलोमीटर लांब होती. तर जेव्हा पण ती स्कूलला जायची, माझ्या घरासमोरून जायची, तर भरपूर वेळेस आमचा टाइम मॅच झाला, तर ती मला पण सोबत चल बोलून मस्त स्कूटीने घेऊन जायची. तर आमच्या बाजूला एक दादा राहायचा, तर तो तनुश्री मॅमला बघितला आणि मग मला बोलला की एक दिवस माझं एक काम आहे, ते करशील का? तर मी बोललो हां, करणार ना.
तर तो मला एक दिवस लेटर लिहून दिला एन्व्हलपमध्ये टाकून आणि बोलला की हे तुझ्या तनुश्री मॅमला दे. तर मी विचारलं त्याला की हे कशाचं आहे? तर तो बोलला की हे तुला नाही समजणार, सो तू त्यांना देऊन दे आणि सांग की माझ्या बाजूला जो राहतो ना त्या दादाने दिलं. मग तसंच मी तो लेटर नेऊन दिला तनुश्री मॅमला. तर ती ओपन केली आणि बघितली रीड करून आणि मला बाहेर घेऊन गेली आणि खूप रागात बघू लागली. तर मी घाबरून गेलो, कारण ती खूप मार द्यायची ग. मग तसंच मला विचारले की हे कोणी दिलं? तर मी ॲज it is सांगितलं की हे त्या बाजूच्या दादाने दिलं ज्याने तुम्हाला बघितलंय. हां हां. <laughs> तसंच स्कूल सुटल्यानंतर मला चल बोलली आणि मग गेलो आम्ही माझ्या घरी, मीन्स दादाला बघायला. तर मी बोलावून घेऊन आलो त्याला बाहेर. तो जसा आला तसंच तनुश्री मॅमने त्याच्या कानाखाली दोन दिल्या आणि बोलले की परत असला मूर्खपणा करू नको आणि लहान मुलांना समजत नाही याचा गैरफायदा घेऊ नको. थोडी अक्कल वापर, मोठा आहेस तर चांगले गुण शिकव त्याला, असले वाईट नाही, कळलं का? आणि मला बोलली की ह्याच्याशी तू परत बोलायचं नाही. Then तसं सुद्धा आता आत गेला आणि ती तनुश्री मॅम पण चालली गेली. तर Kriya बोलते की बापरे, किती डेंजर मॅम होते ना ती. तर Shubh बोलतो हो ना, अगं ती सर्वांना स्टुडंट्समध्ये चांगलं झोडून काढायची. अँड चल क्रियो, आता तू सांग तुझी स्टोरी. तर Kriya बोलते नाही मला नाही येत असं काही. तर Shubh तसंच बोलतो की बरं ठीक आहे, आता थोडं खाली वर किस कर ना बेबी. तर Kriya बोलते की नाही, ओनली वर करते आणि झोपते, कारण खूप झोप आली आहे मला, प्लीज. तर Shubh हळूच Kriyaला खाली पुश करत असतो. तर Kriya पटकन फेस वर करत बघतच बोलते की नाही ना बेबी, प्लीज ना. तर Shubh असंच एक्सप्रेशन देत सांगतो की लिटल बिट कर ना बेबी. Then Kriya डाऊनमध्ये जाऊन मस्त Shubhला हवा तसं किस करायला लागते, ऑलमोस्ट 10 मिनिट कंटिन्यू. Then तसंच Shubh मस्त वर येतो, Kriyaला घेतो आणि लिप्सवर किस करत दोघेही छान टंग ट्विस्ट करत असतात. तर तसंच चावा घेतो Shubh, तर Kriya आऊच करून पटकन ओरडत तसंच मारते गालावर पटकन. <laughs> Shubh बोलतो असं माझ्यावर हात उचलल्याशिवाय तुला झोपच येत नाही हो ना? तर Kriya बोलते मग कशाला उगाच मार खायची कामं करतो मूर्ख, चल झोप आता. तर Shubh बोलतो की मला सकाळी लवकर उठवू नको, जेव्हापर्यंत मी स्वतः उठत नाही. तर Kriya बोलते की असं पण मी तुला कुठे उठवते, काय पण काय बोलतो. तर Shubh ठीक आहे बोलत मस्त हग करून घेतो Kriyaला आणि तसंच दोघे छान शांत निवांत झोपी जातात. मॉर्निंग ॲट 7 AM Kriya उठते आणि तसंच जाऊन फ्रेश होऊन कॉफी करून हॉलमध्ये बसते. Then 8:30ला Shubh मस्त झोपूनच असतो आणि Navisha call करते. तर फोन रिंग होताच Kriya येऊन बघते आणि आधी सायलेंट करते.
शुभची झोपमोड नको व्हायला म्हणून आणि कोणाचं आहे ते बघते. तर Navisha नाव दिसताच विचारात पडते की ही आत्ता इतक्या सकाळी का कॉल केली असेल, हिला काही वेळ काळ आहे की नाही? थोडं परवानगी काय दिली तर ही तर उठसूट कामाच्या नावाने कॉलच करत आहे मस्त. इतके कॉल्स माझे होत नाही जितकं ही बोलून घेत आहे. उचलू की नको, जाऊ दे, ठेवून देते असंच, बाकी बघू नंतर. तर तसंच फोन ठेवून Kriya जाते परत हॉलमध्ये. ओके, सो Navisha परत सेकंड कॉल करते तर रिंग होताच यावेळेस शुभची झोपमोड होते आणि शुभला जाग येते आणि मग Kriya पण येते इतक्यात बेडरूममध्ये. तर Shubh विचारतो की कोणाचा फोन आहे बघ ग. तर Kriya बघते आणि सांगते की Navishaचा आहे आणि हा सेकंड कॉल आहे. तर Shubh तसंच घेतो, रिसीव्ह करतो, हॅलो बोलतो. तर Navisha बोलते गुड मॉर्निंग Shubh, काय करताय? I mean झाली ना तुझी सकाळ की बाकी आहे अजून? तर Shubh बोलतो नऊ नंतर उठतो मी Navisha आणि यावेळेस खूप गाढ झोपेत असतो. तर Navisha sorry sorry बोलत असते. तर Shubh पण मस्त it's okay बोलून नॉर्मल बोलू लागतो. हे सर्व बघून ऐकून Kriya मनात विचार करू लागते की हा झोपून उठून कधीच इतकं माझ्याशी बोलला नाही आणि हिला बघ कसं बोलत आहे. सॉरी पासून it's okay पर्यंत मस्त चाललंय ह्यांचं. आता काही नाही बोलत, आज दिवसभर बघतेच ह्याचं कसं काय वागणं असतं. आज फक्त दिवसभर मी ऑब्झर्व करणार आणि नक्की कसा वागतो, किती बोलतो, किती काळजी घेतो. बाकी मी नॉर्मल पेक्षाही नॉर्मल वागणार आता, म्हणजे कळायला हवं ना काल आलेली नवीन मुलगी महत्वाची आहे की मी आहे. Then शुभचं बोलणं होताच कॉल कट करून फोन बाजूला ठेवत बोलतो, चल क्रियू कॉफी कर, मी फ्रेश होऊन येतो हॉलमध्ये. ओके? हां हां. <laughs> Kriya हो बोलून तसंच किचनमध्ये जाते, कॉफी करते आणि Shubh फ्रेश होऊन हॉलमध्ये जातो. Then Kriya coffee देऊन किचनमध्ये परत जाते आणि मेड आंटीला काम सांगत असते आणि Shubh तसंच स्क्रोल करत बसतो. तर Kriya येते हॉलमध्ये आणि बसते, शुभला बघत असते नॉर्मली. तर शुभचं लक्ष जाताच विचारते काय झालं असं बघायला? तर Kriya सांगते की माझ्याशी कधी उठल्या उठल्या इतकं बोललं नाही, मग तिच्याशी का? मी कामाचं असेल तेही बोलत असताना तू इतकं बोलला नाही, पूर्ण ऐकून घेऊन फक्त एक शब्द बोलायचा, मग आज तिला कसं काय इतकं बोलला तू? हा? तर Shubh स्माइल करत बोलायला स्टार्ट करतो. Next part is coming soon guys. <laughs> So part 292 मध्ये बघणार आहे आपण आता नक्की Shubh काय बोलतो आणि Kriya समजून घेऊन शांत बसते की काय करते आणि Shubh पुढे दिवसभर कसा वागतो आणि त्यावरून Kriyaची काय रिॲक्शन असेल आणि Navishaमुळे किती चेंजेस येतात आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubhwashekar.